तर मित्रांनो काय विषय आहे, तर सकाळ सकाळी लवकर तयार झाले, म्हणजे आज नदीला का आंघोळीला जाय नाही, कारण आज आम्हाला ऑर्डर एक आहे आणि आम्हाला जायचं आजऱ्याला. आजऱ्याजवळ कानोली म्हणून गाव आहे, तर तिकडे जायचं आहे. मागच्या वेळी मी एकदा गेलेलो, पण आता काय झाले, आजरा म्हणजे आमच्या ह्या साईडनं एकदा गेलं की रस्ता जवळ येते आणि तिकडनं पण आहे, पण आता इकडच्या रस्त्याचं काम चालू आहे, त्यामुळं लई वेळ लागणार जायला, म्हणून आम्ही जाणार आता त्या गडहिंग्लज मार्गे. तर मित्र पण यायला लागला आपला, तर चला. तर मित्रांनो मी सेल्फी स्टिक घेतली आता हिला एवढे भारी आहे की नाही, तर मला काय सांगू. ही सेल्फी स्टिक की नाही, तर तुम्हाला सांगतो, ह्याच्यात ह्याला ब्लूटूथ आहे. काय झालं?
jeevan संजीवनी फोटोग्राफी एकच भागात टॉप. व्हिडिओ करायला सगळे.
तर मित्रांनो बघायला एकदा केसांना वाटोळ लागते जाय तर, <laughs> कारण आम्ही टू व्हीलरनं प्रवास करते. पहिल्याच गल्लीतनं आज जायला सांगितलेलं आहे आम्हाला लक्ष्मणनं.
तिथे पोचल्यानंतर आम्हाला दिला फराळ खायला, मग त्याच्यानंतर चहा मिळाला. तर मेहंदीचा यांचा कार्यक्रम काल झालेला. तर आकाश आमचा डुला लागला आहे मालवणी गाण्यांच्यावरती. आणि हे हसायचं कारण असं होतं की मी मगाशी म्हणलं की बाबा हा मालवणी गाण्यावरती नाचा लागला आणि आत्ता पण तेच करत होता. इथं पंच डीग. मग आम्ही गाडी काढली आणि आम्ही निघालो आता मस्तपैकी नाश्ता करायला.
मित्रांनो विषय काय, तिथं आम्ही सकाळी सांगितलं होतं आम्हाला की लवकर कार्यक्रम चालू होणार आहे, आणि इथं येऊन बघतो एक तास झाला आम्ही तिथं बसलेलो, तर अजून कार्यक्रम म्हणजे चालू नाही जाय सोडा. मग आम्ही कटवून जरासं बाहेर आलोय फिरायला, फिरायला म्हणजे समजून घ्या. आणि आता <laughs> आमचा प्लॅन झाला काहीतरी नाश्ता करून खायचा. असं आहे काय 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 म्हटलं मी,
नाश्ता करून काहीतरी खाऊन यायचं.
हा, काहीतरी खाऊन यायचं म्हणून. तर चला, <laughs> एवढा मोठा ट्रक.
नाश्ता करून खायचा.
मित्रांनो आम्ही आता महागावात आले आणि या गावात तर मी पहिल्यांदाच आले. म्हणजे हरळीला वगैरे जाताना रोडला दिसायचं, पण कधी आत आलो नाही. आता आम्ही नाश्ता करायसाठी आले, बघूया काय काय मिळते. तर फायनली आम्ही आता नाश्ता सेंटरवर पोहोचलोय. हे पहिल्यांदाच विषय असा आहे, आम्ही काहीतरी मिनी मिसळ प्लेट खायला लागलोय. इथे मध्ये रस्त्याचं काम चालू आहे आणि हा आमचा रोड.
मागे घ्या गाडी. गाडी मागे गाडी.
या. चला,
आमचा रोड.
अय्यो, आमचा रोड. ते काय होता की आमचं चेहरं बघा, असं बघणार झालं तेलकट, म्हणून आम्ही इथं आलोय पलीकडं.
होय
इथं वॉशरूम ते आहे, इथं आता फ्रेश होणार. आणि तिथं साखरपुड्याचं म्हणजे फोटो काढायला चालू होतं, त्याच्यामुळे आम्हाला काय तिथं व्हिडिओ करता आला नाही, कारण ते कोळी गीतं लावलेली केवढ्या मोठ्यानं.
होय.
आता काय गेले, आम्ही इथं आलोय, आता फ्रेश वगैरे होणार आणि त्यांचं क्लोजअप काढायसाठी आपल्याला वरती जायचं आहे. आ, तर मित्रांनो विषय काय आहे तुम्हाला सांगतो. आम्ही आता फोटोशूट करून तिथनं आलो आणि याला विचारावं काय मजा आली इकडे इकडे काय मजा आली सांगा. आता पाण्यासाठी आम्ही काय केलं,
एवढी मोठी बॉटल सगळ्या बिसलरीच बिसलरी आणून ठेवल्यात.
आणून ठेवल्या म्हणजे काय झालं, आम्ही ते सकाळी पाणी प्यायलो, पाण्यातलं आम्हाला काय चव लागेना, पाण्यात चवच वेगळी होती.
दोघा दोघांच मारा.
म्हटलं आता काहीतरी बा बॉटल घेऊया इथं, आणि आम्हाला वाटलं आता लांब मागावत जाऊन आणायला लागत्यात, तर नाही, इथं पलीकडे शेजारी दुकान आहे, त्यांच्या इथनं आणल्या. आम्ही आयडिया काय केल्या माहिती आहे काय, तुम्हाला दाखवतो थांबा. सिक्युरिटीमध्ये ठेवल्यात बॉटल, सिक्युरिटी बॉक्स. तर त्या बॉटल की नाही आम्ही कपाटात ठेवल्यात आणि आमच्या कॅमेऱ्याची बॅग आणि त्याला लॉक लावली, म्हणजे सेफ्टीसाठी. <laughs> मित्रांनो विषय काय की आज जरा गरम व्हायला लागले म्हणून आम्ही दोघंजण बाहेर बसलोय. इथं बांगड्या ठेवलेल्या, इथं माझी चुडा भरणार त्यांचा कार्यक्रम झाला आणि इथं बसताना जरा आम्ही बघूनच बसलो, कारण बारीक बारीक तुकडं पडले तिथे, त्याने काय उचलून नेलेलं नाही ते. इथे जरा वारं बसल्यावर भारी मस्त मारते. भावाला झोप लागलेली आहे आता जोरात. <laughs> मध्ये
बघून गेला यार सुट्टी राव.
हा झालं झालं.
हा आहे की आहे की मी आहे की मी दिसतो की.
हा
हा
काय बोलणार आहे अध्यक्ष महाशय?
हा बोला की. काय बोलू?
तर विषय काय मित्रांनो, पलीकडच्या गल्लीत मुलग्याचं घर आहे आणि आता जिथं जिथं आम्ही प- आधी गेलो तिकडे मुलगीचं घर आहे.
नाही नाही काय ना. मुलग्याचं घर आहे. हा मुलगीचं घर आहे.
आम्ही फक्त बघायला आलेलो साऊंड सिस्टम, आणि साऊंड सिस्टम प्रेमी आहेत म्हणून आलेलो. <laughs> आणि वारं सुटले, पावसाची तीव्र कुठली कुठली होय.
आमची आमची गाडी आणली असती इंडिकामध्ये समाला असं. इंडिका एस पी.
हे बघा वादळ, बघा वादळ, बघा बघा वादळ.
वादळ, समुद्र आणि हा समुद्र बघा, आणि या समुद्राच्या लाटा बघा.
समुद्र. मामांचे काय होतं जेवण, बकर होतं.
आई केसांची वाट लागली. मामांच्या म्हणजे जिथं जे आपण घरात होते तुम्हाला मी विचारलं
वाकी गोल वाकी गोल. आम्ही परत तिकडे ब्लॉक करणार आहे.
जाता जाता क्रिकेट
फोटो घ्यायचं होतं.
सांगितलं काय नाही?
मुलगीला मुलगीच घ्यायचं.
मुलगीच घ्यायला.
उशीर झालं मुलगीला.
नाही होय, तुम्ही सांगायला नाही. असं आपण परत घेऊया.
आता हे करायला.
झाले काय झाले आता यांचा स्पीकर चालू झाला लाईट गेल्यामुळे.
अथर्व बसा या लकी बसा या. पाणी पाहिजे.
टॉर्च लावा की दिसलं पाहिजे कोण आहेत ते.
नको नको टॉर्च बीच काय नको.
एलसी
सगळी एल सी एल सी करतात.
लाईट गेलेली आहे आता सध्या तरी इथं.
आणि हे सगळे आमचे मित्र पबजी प्रो लेवलचे आहेत.
जायचं कसं
काय?
इथला कार्यक्रम संपल्यावर
काय काय
काय नाही.
हा फोटो मागायलाय, फोटो मागायलाय. हळूच हळूच दे म्हणजे हळूच
हळूच कुणाला
कुणाला कुणाला देणार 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 देणार. विषय काय मित्रांनो, आम्हाला ही रात्री खोली आम्ही माझा प्लॅन होता इथे झोपायचा आणि ह्या वाघाने साधला येऊ. आणि आम्ही गेलतो लक्ष्मणच्या मामाच्या घरी, तिथं पण झाली सोडा झोप त्या दोघांची, माझी काय व्हायला नाही. मी सकाळी सहाला उठून आंघोळ करून साडेसहाला तर आवरून बसलेलो, दोन तास झालं. मग आता तिथनं नाश्ता करून इकडं आले आणि इकडे बघते तर आमच्या खोलीत अजून पासरी पडल्यात. काय झालं?
चार्जर चोरी झालाय.
हे झोपला आमचा गडी, मी पण झोपलेलो.
जेवण आहे तिथं.
काय ते
ते घरात जेवायला चला, तिथं जेवण आहे तिथं.
चला जाऊया म्हणजे आपल्याला
पाऊस आहे त्यावर जेवण होणार चला चला, आम्ही गेलो.
चला.
चला की वाडा चला आम्हाला.
हा मग अब जेवला म्हणलं वाढाय पाहिजे की. चल की
चला की
चला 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 की तुम्ही तुम्ही उठा तर पहिला.
ते तू जेवणार आहेस ना? चल.
नक्की तू जेवणार आहे?
त्याला नको.
तू जेवतोयस? चला समज नक्की जेवतोय समजलं मला.
जेवते किती?
तुम्ही करा ब्लॉग.
चला कुठे ते
फोटो आणि काढायचा आहे इथं.
आकाश पाटील यांचं दोन मिस कॉल पडले मला आणि पावसाच्या नादात फोनच बघायला नाही आणि व्हिडिओ करायचाच राहिला लग्नाचा मेन. गेली लाईट तर.
वाडा जरा लागलं.
ओके, मला पण द्या. आमच्या आधी जेवलास आणि आता आम्ही आता टॉर्च दाखवा आलाय म्हणून सांगायला होय.
होय.
हं? होय काय? काय करा आलाय तुम्ही? हातात काय रे तुझ्या? काय?
अमृत अमृत
अमृत,
अमृत आहे.
आम्रखंड. विषय काय मित्रांनो, आम्हाला क्लोजअप काढायला जायचं होतं आणि तोवर पावसानं लावले हजेरी. मग आता आम्ही एक तासभर आत गेलो, या घरात जेवलो आणि आता आम्ही क्लोजअप काढायसाठी निघाले. तर आता कुठे जायचं लोकेशन? आणि लाईट तर वरनं खतरनाक लाईट पडला आता, एवढा भारी लाईट पडला की नाही फ्लॅशची सुद्धा गरज नाही. हां मारतो की. तर फायनली मित्रांनो आता देवळात जायचं आहे आणि पाऊस काय थांबना म्हणून आम्ही आता ही कार पण घेतली आहे, त्यांची नवरा नवरींची पण कार आहे. आणि आता आम्ही त्यांच्या जरासं मोहरा आलोय. आता त्यांची कार येते काय, कार येणार आता त्यांची. काय
तुम्ही आंबा बघितले का असं म्हणायचं?
अय्या हे पहा आंबे
तुम्ही पाहिले नसतील ना?
बघितलेत तुम्ही? ते बघा ना. अय्या कोंबडा हरवला. पाहिलं तुम्ही? नाही सॉरी, ऐकलं तुम्ही?
नाही नाही.
काय आलं? काय लावणार चार्जिंगला?
मोबाईल लावा की जाताना चार्जिंग नको, गाणी बिणी लावायला मोबाईल. एक मिनिट.
तरी पावसानं साथ दिल्या काय, नाहीतर काय खरं नव्हते. दोन वेळा वातावरण झाले, एकदा पडून गेला, एकदा याय नाही थोडा. तर आता फायनल आम्ही देवदर्शन करून त्यांचं आलोय आणि आता घरात आम्ही फोटो मारणार. आणि आता स्टॅमिना जरा कमी आल्यासारखं वाटायला लागली, <laughs> काही एनर्जी संपल्यासारखं. मग चला.
अहो तसं नसते हो, म्हणा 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 म्हणा
इकडे इकडे
सॉरी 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 सॉरी, मारो मुझे मुझे मारो.
म्हणा म्हणा हो म्हणा म्हणा म्हणा. ती मारू नका आम्हाला. एकदा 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 अहो एकदा अहो सर एकदा अहो सर एकदा अहो
नको नको, इथं जमणार नाही. अहो अथर्व तुम्हाला सांगतो, इथं जमणार नाही.
इकडे अंधारात अंधारात अंधारात.
तसंच करू नका, तसं करू नका. हो एकदा एकदा एक एकदा एकदा म्हणा.
अहो ती नाही इथे नाहीच जमते ते.
जमतंय जमतंय, भारी जमले.
नाही ते ते त्याला कोपरा लागते असा आणि आव- आवाज घुमते.
असं हे पाहिजे.
नहीं नहीं नहीं, रुको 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 रुको, जरा सबर करो.
सबर करू.
अंदर से आनी चाहिए आवाज, आवाज अंदर से आनी चाहिए.
बेजवाटी.
मित्रांनो, विषय काय, आता आम्ही घरला निघालोय, बाहेर पण पडलो आणि सगळ्यांचे घरभरणी वगैरे झाले आणि ही दोघे यांचं पाहुणं जाईल. अरे खड्ड्यात असं होते बघा हे.
अरे
माणसं काय म्हणतील बरं, काय त्रास दे. <laughs> काय काय विषय झाला, आम्ही आता चाललोय आणि सगळा कार्यक्रम विदाऊट लाईटचा झाला आणि आता आम्ही चाललोय आणि मग लाईट आली. काय करायचं सांगा मला, काय असला धंदा झाला. बरं चला, आता ह्या दोन दिवसात मला एवढी मजा आली की ही दोघे तिघे मित्र, हे संकेश्वरचे दोघे जण आहेत आणि आपला अथर्व एक आहे. तुमच्या व्हिडिओत बघा, मध्ये मध्ये बोलते बघा. <laughs>
काय मी इकडं मागाय काळजी करू नका.
आणि अं, तर ते असा विषय आहे. मग बघू, मजा आली ह्या ह्या लग्नात आणि कोकणात तर लय भारी मजा आली.
हा, मजा आली खूप.
तुम्हाला कसं वाटलं?
मस्त वाटलं.
बर.
मजा आली.
आम्ही हुबा ब्लॉग मारा नाही हो.
जेवण.
श्रीमान लेजंड
आज सुट्टी नाही.
अगाय, मला माहित नाही कोण आहे ह्यो. खरं गेमर कोणतरी आहे मोठा.
गेमर आहे,
फुल फेमस आहे,
ओके ओके
फेमस आहे तो.
तुम्हाला माहित असणार.
तो अशा शिवाय देतोय एक एकदा.
ते नाही, शिवाय देत नाही,
लेजंड.
म्हणजे शिवाय म्हणजे कशा देतोय, अशा प्रोफेशनल
शिवाय देत नाही.
आम्ही कायम हुबा पण ब्लॉक करते रे रीलला, खरं आम्ही करायला नाही त्यावेळी.
असतात. हा हा हा.
आणि ते ह्याचा राहिलं ना आपला, ह्याचा राहिलाच की पूर्ण तुमचा कुठला सापकाला आयुष्य ते ना आपला ते जळगावचा राहिला गेलो.
तुम्हाला माहित आहे ना श्रीमान लेजंड? श्रीमान लेजंड माहित आहे? सेम.
तर मित्रांनो चला, आता आम्ही निघतोय आणि आम्ही कुठं तर मा- वधी समजा थांबलोय.
जळगाव ब्लॉग केलाय भारी.
तर बाय बाय.